माती परीक्षण करण्यापेक्षा मातीचा नमुना योग्य पद्धतीमध्ये काढणं फार गरजेचं आहे, कारण की आपल्या एका एकरमध्ये जवळपास चारशे ते पाचशे टन माती असते आणि ह्या पाचशे टनामधून फक्त एक ग्राम मातीचा नमुना तपासला जातो. त्याच्याकरता फार काही लागत नाही, फक्त टिकाव खोरं आणि आपलं पो-, टोपलं आणि एक पोतं. ते झाल्यानंतर आपल्या शेतात जायचे, शेतात फक्त बघायचं, एकदा चौफेर नजर मारायची. चौफेर नजर मारली, आता वेळ नसल्यामुळं आणि कमी इंस्टाग्रामचा टाईम असल्यामुळं तुम्हाला इथं समजून सांगतो. हे केलं, नागमुंडी वळाला शेतामध्ये, तर पाच जागची माती स्पॉट फिक्स करायची. या पाच जागची माती घेत असताना लक्षात घ्यायचं की कुठं झाड आहे, कुठं आपण जनावरं बांधलेत, कुठं पाणी थांबते, या जागची माती घ्यायची नाही. हे झाल्यानंतर पुन्हा काय करायचं, या जागेवर जायचं. इथून प्रत्येक जागचा दोन दोन किलो दोन दोन किलो माती नमुना घ्यायचा. आता नमुना घेत असताना जर आपल्याकडे सोयाबीन, भुईमुग आणि हे जर पिकं लावायचे तर फक्त अर्धा फूट, जर आपल्याला तूर, कापूस हे पिकं आहेत आपल्याकडे तर एक फूट, जर आपल्याला फळबाग लावायची तर लक्षात घ्या प-, म्हणजे अर्धा फूट, एक फूट आणि दीड फूट या तिन्ही जागचा नमुना घ्यायचा आहे आणि इथं मिसळायचा आहे. आता हे नमुना मिसळणं झालं आपलं, एका जागी आला आपण पूर्ण मातीचा नमुना मिसळला. आता काय करायचं, पूर्ण भेळ बनवणे हा सगळा नमुना मिक्स करायचा पूर्ण व्यवस्थितपणे. आता ह्याच्यामधलं काय करायचं की चौथा भाग काढायचा, एक दोन तीन चार, हा चौथा भाग काढला, असं चार वेळेस करायचं सेम पद्धतीमध्ये. आणि अडीचशे ग्राम मातीचा नमुना आपण लॅबसाठी आपलं नाव, गाव आणि पूर्ण प्लॉटचा नंबर, सात बारा नंबर टाकून देऊ शकता. लक्षात घ्या, फार मोठं काही रॉकेट सायन्स नाही आहे, सोपी गोष्ट आहे आणि जास्त काही पूर्ण डिटेलमध्ये जाऊ नका. फक्त मातीचा P H, E C, organic carbon आणि सोडियम आणि कॅल्शियम बघा, हे महत्त्वाचं आहे. ताप आला, एम आर आय करा कशाला करता, अगोदर बघून तर घ्या टायफॉइड आहे का मलेरिया आहे.